सुटला
सुटला
सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीला पात्र? तेरावा बैलगाडी मालक पड्याल. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला स्क्रीनकडं.
ऐ मागणं गाडी आली इकडून.
ए एक नंबर तासाल ते बारक पोरग पड्याला बघतोय, त्याला माग बघ म्हणाव. वळवा गाडी क्रमांक चौदा वळवा.
बापू चौदा लावून घ्यायचंय. चौदा मध्ये एकला श्रीनाथ साहेब प्रसन्न शौर्य देवत गोयकर पाटील लोणा फुरसुंगी. दोन वरती यलप्पा शेंडगे ना यलप्पा नारायण शेंडगे. तीन वरती महालक्ष्मी प्रसन्न साठ फाटा. चार वरती वैभव अप्पासाहेब काळेबाग माळशिरस. पाच वरती कार्तिक महेश वावरे नगराध्यक्ष सचिन वावरे माळशिरस. सहा वरती आराध्य योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे. आणि सात वरती गुरुदत्ता प्रसन्न.